नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या रेडीमेड ब्लाऊजचा खूप ट्रेंड आहे आणि म्हणूनच रेडीमेड ब्लाऊजचे नवनवीन प्रकार मी रोज तुमच्यासाठी आपल्या Fashion TV Marathi या चॅनलवर घेऊन येत असते, कारण साड्यांप्रमाणेच ब्लाऊजचा सध्याचा ट्रेंड जाणून घेणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या नेटच्या ब्लाऊजचे काही नवनवीन प्रकार पाहणार आहोत. जर तुम्हाला नेटचे ब्लाऊज घालायला आवडत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे नेट फॅब्रिकचे ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहेत. फॅन्सी आणि मॉडर्न लुकसाठी नेटच्या ब्लाऊजचा हमखास वापर केला जातो. यामध्ये full sleeves, elbow sleeves, short sleeves, frill sleeves असे अनेक वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतात. जर तुम्ही एखाद्या सिंपल साडीसोबत फॅन्सी पॅटर्नचा नेटचा ब्लाऊज घातला तरी तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. नेटच्या ब्लाऊजमध्ये सध्या अशा प्रकारचा फॅन्सी स्लीव्हचा पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. ब्लाऊजच्या फ्रंट साईडला अशा प्रकारे डेकोरेटिव्ह बटन्स देखील अटॅच केलेले असतात. या नेटच्या ब्लाउजेसमध्ये फक्त स्लीव्हजमध्येच नाही तर नेकमध्ये देखील व्हेरिएशन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला सिंपल राऊंड नेक किंवा गोल गळ्याचे ब्लाऊज नको असेल तर तुम्ही अशा प्रकारचे हॉल्टर नेकचे ब्लाऊज ट्राय करू शकता. हॉल्टर नेकचे ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा खूप ट्रेंडी आणि स्टायलिश लुक मिळतो. फॅन्सी ब्लाऊजमध्ये ब्लाऊजचा हा पॅटर्न सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या नेटचे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये भरपूर वेगवेगळे रंग बघायला मिळतात आणि सध्या तर सिंपल साडी आणि त्यासोबतच अशा प्रकारचा एखादा फॅन्सी ब्लाऊज पेअर करून घालण्याची खूप फॅशन सुद्धा आहे. नेटच्या ब्लाउजेसमध्ये तुम्ही अशा प्रकारचा शॉर्ट स्लीवचा पॅटर्न देखील ट्राय करू शकता. अशा प्रकारचे डेकोरेटिव्ह ब्लाऊज सुद्धा घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.